की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, नागेश्वर महाराज की जय. श्रीराम.
डॉक्टर बापू सोनवणे यांच्याकडून पाचशे रुपये, दुर्गा सोलंकी यांच्याकडून पाचशे रुपये. मगाशी बरेच हातवर होते ते, मला वाटतं इनामासाठीच वर होत होते काय नो.
कुस्ती चालू झालेली.
शेवटची कुस्ती ग्रामस्थांच्या वतीने या कुस्तीवर एक लाख एकावन्न हजार रुपयाचा इनाम ठेवण्यात आलेला आहे. जगन तात्या मस्के यांच्याकडून एकशे एक शंभर रुपये, राजेंद्र राजकर शंभर रुपये. चला वर्ग ते इनाम गोळा करा कोणतरी. सचिन
उंचीला जवळ असलेला वीरेंद्र उजव्या पायाला पांढरा निक्याप लावलेला भिवानी हरियाणा केसरी किताबाचा मानकरी येतो. उंचीला कमी असलेला गुलाबी लांगेचा पैलवान, ज्यांना सातारच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत सगळ्याच कुस्ती शौकीनांच्या भुया उंचवल्या आणि इतिहास घडवला असा पृथ्वीराज पाटील.
अमोल भागवत जा. जाकीर भाई तांबोळी पाचशे रुपये, राहुलजी आव्हाड पाचशे रुपये, तानाजी दादा केकान पाचशे रुपये. शेवटच्या कुस्तीवरला इनाम. गोरख दादा माजी उपसरपंच दोनशे रुपये इनाम. देवस्थानचे सरपंच प्रदीप दादा भागवत दोनशे रुपये, संजू नाना भागवत दोनशे रुपये,
यात्रा कमिटी, उत्सव कमिटी, अर्थ खाता जरा एकदा नजर फिरवा, नजर फिरवा. काय मैदान भरलेला आहे. पृथ्वीराज कडे कब्जा. कोल्हापूर जिल्ह्यात ज्योतिबाच्या पायथ्याला देवठाण नावाचं छोटस गाव.
चंदूआबा भागवत एकशे एक रुपया, प्रकाशसाहेब भागवत एकशे रुपया, एकशे एक रुपया, दिलीपराव भागवत शंभर रुपये, शंभू दगडे शंभर रुपये. शेवटच्या कुस्तीला बाळासाहेब भागवत चेअरमन शंभर रुपये, बाळासाहेबजी मस्के शंभर रुपये,
बंडू काका राखे यांच्याकडून सुद्धा बक्षीस शेवटच्या कुस्तीला.
बंडू काका राखे शंभर रुपये, राजेंद्रजी भागवत शंभर रुपये, काशीनाथजी तवर शंभर रुपये.
महाराष्ट्र केसरी विरुद्ध हरियाणा केसरी अशी कुस्ती चाललेली आहे. प्रशांत सर बोला.
या ठिकाणी शेवटच्या कुस्तीला कैलासवासी निळकंठ शितोळे आणि कैलासवासी मधुकरराव गंगाजीराव शितोळे सहकार महर्षी यांच्या स्मरणार्थ अभिजित दादा शितोळे यांनी एकवीसशे रुपये इनाम दिलेला आहे. स्वर्गवासी नारायणराव शंकरराव पोळेकर माजी सरपंच यांच्या स्मरणार्थ माजी सरपंच रंजी रंजना संदीप पोळेकर यांच्याकडून एक हजार एक रुपया, दादासो पांडुरंग मोहिते यांच्याकडून एक हजार एक रुपया, दासवांना जाधव स्मरणार्थ मारुती भाऊ शिंदे यांच्याकडून दोनशे रुपये, त्रिमूर्ती मंगल कार्यालय विश्वाची भागवत यांच्याकडून अकराशे अकरा रुपये, सोनबाप्पू भागवत स्मरणार्थ राजेंद्र भागवत यांच्याकडून हजार रुपये, माऊली जाधव यांच्याकडून पाचशे रुपये, पोपटशे डावड यांच्या स्मरणार्थ प्रवीण आव्हाड यांच्याकडून अकराशे रुपये, चंद्रकांत होले स्वामी चिंचोली माजी सरपंच पाचशे रुपये, सतीश सोनवणे बिल्डिंग पाचशे रुपये, डॉक्टर बाप्पू सोनवणे पाचशे रुपये, दुर्गा सोलंकी पाचशे रुपये, गणेश निखिल गणेश व निखिल देशमुख यांच्याकडून पाचशे रुपये, राजकुमार तावरे पाचशे रुपये, राजेंद्र होले पाचशे रुपये, सोनू पानसरे शंभर रुपये.
महाराष्ट्रभर कुस्तीची कारकीर्द घडवणारी एक ठेंगणी मूर्ती म्हणजे पृथ्वीराज पाटील.
अश्विनी फोटो स्टुडिओ त्यांनी छायाचित्रीकरण केलेलं आहे. फोटो व्हिडिओ अत्यंत सुंदर छायाचित्रीकरण त्यांनी केलेलं आहे. प्रत्येक वर्षी ते करत असतात, त्यांचंही स्वागत आहे.
भाऊ सतुशील भाऊ, आपण स्वतः पाठीमाग सगळीकडे बघितलं तर मैदान कमी पडतंय, आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. हा उंची वाढवून हे करता येईल. हा टप्प्याटप्प्याने स्टेडियम सारखं बांधायचं का?
स्टेडियम वा वा वा, तिकडून तिकडून आवाज आलेला, स्टेडियम सारखं बांधलं जाईल लवकर.
हा
टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. आणि पाटसकर मंडळी, यात्रा कमिटी, अर्थ खाता आता ते मनावर घेणार.
चोपदार राजेंद्र भंडारकर यांच्याकडून शेवटच्या कुस्तीला दोनशे रुपये. कोणाकडून? हा
आक्रमक झालेला आहे पृथ्वीराज पाटील. निकाल डाव घुसलेला.
बालाजी अप्पा ढमाले यांच्याकडून एक हजार.
मालवाप्पा ढमाले यांच्याकडून अकराशे रुपयाचे शेवटच्या कुस्तीवर इनाम आलेला आहे. संपत वायचे माजी सरपंच पाचशे रुपये.
सहज शब्दात
फिरत राहा पंत, फिरत राहा अण्णा, मोहिते असतात, फिरत राहा. आत्ताच चौधरी सरांनी सांगितलं कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान. आणि आणि हो कुस्ती बघा, पापण्या मिटूच नका, उद्या सवडीनं मिटा.
सचिन
कुस्ती बघा, शेवटची कुस्ती, एक लाख एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती. नागेश्वर आखाड्या, नागेश्वर यात्रेच्या निमित्तानं घेतलेलं मैदान आणि या मैदानात मधली एक नंबरची कुस्ती चालू आहे.
अनेक वर्ष ज्योतिबाची सेवा केली. प्रांजळपणाने सांगतो पृथ्वीराज, मी ज्या वेळेला गावाकडे जाईन त्यावेळेला ज्योतिबाच्या मंदिरात जायचो, ज्योतिबाची सेवा करायचो. ज्या वेळेला सेवा करतो ना कोणी, त्यावेळेला मेवा मिळत असतो, लक्षात ठेवा. हो हो, बाहेर लय आरोळे यायला लागले, जाताय का मदतीला? L I C Namdev Chavan Patas यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस माया झालं.
आणि बॅक थ्रो डावावरती विजय
एक लाख एकावन्न हजाराची कुस्ती पृथ्वीराज पाटील या पैलवानाने मारलेली आहे.
बॅक थ्रो डावावरती
डोळ्याचं पारणं फेडेल अशी कुस्ती या ठिकाणी झाले.
महाराष्ट्र केसरी.
जवळजवळ वीस ते बावीस हजार पब्लिक या ठिकाणी कुस्ती पाहण्यासाठी उपस्थित होता. सर्व यात्रा कमिटीच्या वतीनं आलेल्या सर्व पाहुण्यांचं, यात्रा कुस्ती शौकीनांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. अतिशय उत्साहामध्ये, शांततेच्या वातावरणामध्ये या ठिकाणी कुस्तीचा आखाडा संपन्न झाला. सर्व प्रेक्षकांचं मनापासून कौतुक. संध्याकाळी मंगलाताई बनसोडे यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम होईल. या ठिकाणी आपण सर्वांनी शांततेत या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा अशा पद्धतीची विनंती आपल्या सर्वांना करण्यात येते.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये बॅक थ्रो डावावरती विजय मिळवला महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील. आणि या पाटसगावचं हे कुस्ती मैदान यशस्वीरित्या संपन्न झालेलं आहे.